पण असे बरेच लोक आहेत की जे बेड रेस्टवर आहेत किंवा वयोवृद्ध आहेत किंवा हॉस्पिटलमध्ये आहेत, तर त्या लोकांनी कशी ट्रीटमेंट घ्यायची तुमच्याकडे? काही उदाहरण आहे?
हां, पण एक केस तुम्हाला सांगायला आवडेल मला, की एक आमच्या जवळचे मित्र आहेत आणि पिंपरी चिंचवडला एक हॉस्पिटलमध्ये त्यांच्या मिसेसची मैत्रीण, म्हणजे ती साधारण डिलिव्हरी होती तिची आणि तिला म्हणजे बरेच वर्षांनी खूप मेहनत घेतली होती, म्हणजे त्यांना मुलंच होत नव्हतं आणि अचानक तिला पेन व्हायला लागलं म्हणून त्यांनी ॲडमिट केलं, ICUमध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर तिला त्रास व्हायला लागला की म्हणजे डॉक्टरांनी घरच्यांना सांगितलं की आता हे बाळ आपण वाचवू शकत नाही, म्हणजे पाणी जायला सुरुवात झाली. तर हे ते त्या मुलीला कळालं, ज्या हे आहे तिला पण सांगितलं गेलं, तर ती जोरजोरात रडायला लागली. ती थांबायला, ती म्हटलं नाही, मी एवढे वर्ष झाला मी याच्यातून एवढ्या बाळाला मी आता पहिल्यांदाच राहिलंय आणि सगळं काही केलंय आणि मला काही नाही तर मी मरेल म्हटले, जर मला जर बाळ, म्हणजे इतक्या ती शेवटच्या स्टेजला गेली. तिच्या आईने तिने त्या हिला फोन केला, म्हणे की अशी अशी ही अशीच खूप म्हणजे ते ऐकतच नाही आणि ती आता कोणत्याही लेवलला जाऊ शकते, तू काय करू शकते का बघ. तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं, नवऱ्याने मला फोन केला, म्हणले सर ते तुमच्या जवळच आहे, तुम्ही जा आणि पटकन ते माझ्यासाठी तुम्ही करा म्हटलं. म्हटलं ठीक आहे, मी आधी तिच्याशी बोलतो, आधी बोलल्यानंतर पाहूयात आपण काय. तिच्या आईने मला फोन केला, म्हणलं मोबाईल तिच्याकडे द्या. फोन दिल्यानंतर तिच्याशी बोललो, एक 4-5 मिनटं बोललो आणि तिला म्हटलं हे बघ घाबरू नको, मी तुला याच्यातून बाहेर काढेल, बाळाला काय होणार नाही. आता मला काहीच माहिती नाही ते कोणत्या स्टेजला आहे, तरी पण मी सहज बोलून गेलो. तिच्या आईला म्हटलं फक्त मोबाईल समोर धरा तिच्या, मी तिला ऑनलाईन माझी प्रोसेस मी करण्याचा मी प्रयत्न करतो. फक्त त्या मुलीला म्हटलं पहिले 2 मिनटं तुम्हाला दे, नंतर बाकी सगळं तुला जसं तुला हवं तसं सगळ्या गोष्टी घडत जातील. मग ते मोबाईल समोर ठेवला आणि तिला मी ICUमध्ये, ती ICUमध्ये मी घरून तिला ॲफर्मेशन द्यायला सुरुवात केलं, रिलॅक्स केलं तिचा आधी माइंड आणि तिच्या सबकॉन्शियस माइंडचा ॲड्रेस मी घेतला. त्यानंतर मी तिला एक ऑडिओ पाठवली आणि तिला म्हटलं हे रोज ऐकायचं. पण ज्यावेळेस ती बाहेर आली त्या प्रोसेसमधून हिप्नॉटिझमच्या, तर ती इतकी शांत झाली, एकदम रिलॅक्स झाली, एकदम छान बोलायला लागली. म्हणजे तिला कुठेतरी तो विश्वास आला की नाही आपलं बाळ आहे, ठीक आहे, आता त्याला काही होणार नाही. आणि त्यानंतर तिने ती ऑडिओ ऐकली, ऑडिओ ऐकता ऐकता झोपली सुद्धा. दुसऱ्या दिवशी तिने स्वतः फोन केला की सर तुमचे खूप उपकार झाले, कारण आज मला मगाशी डॉक्टरांनी येऊन सांगितलं की तुमचं बाळ सेफ आहे.